मी रोखठोक बोलणार आहे. तुमच्या परिवारात रोखठोक बोलेल चालेल का? चालेल. आणि आपण गोंधळ कसा करू? पिक्चर सारखा. पहिला पिक्चर सुरुवात करू. पिक्चरच्या मध्ये मध्ये इंटरव्ह्यू असतो बघा, तोपर्यंत काही समजत नाही नक्की काय चाललंय काय नाही. तर आपण जरा पिक्चर सारखं घ्यायचं का? मध्ये इंटरव्ह्यू येऊ, त्याच्यानंतर आपण मग आपल्या कार्याला मेन सुरुवात करू. आता जशी वारी यायची त्यांना विचारू त्यांना विचारू, कारण एक खंडोबा आलाय, उद्या दोन येतील, तीन येतील, चार येतील. उद्या एकच खंडोबाला सगळं विचारत बसलो, त्याने सगळं सांगलं तर दुसरा खंडोबा पण तेच सांगतील, बरोबर ना? मग पिक्चर सारखा करू, क्लायमेट ठेवू थोडा, म्हणजे काय होतंय काय होतंय काय होतंय. देवांची परीक्षा घेणारा आपण एवढं मोठं नाही आहेत, पण जेवढं करता येईल या वाऱ्यांच्याकडून आपल्याला माहिती करून घेता येईल. केव्हा केव्हा काय होतंय, वारकरी हा कमजोर असतो, काय ते त्याला अडीअडचणी असतात. आता ती कालिका वारी आली, तिलाही काहीतरी अडचणी आहेत, शक्ती आहे पण झाडाला अडचणी आहेत. मग कोण खरा कोण खटा करण्यापेक्षा माझ्या गायकवाड कुलाचा जागरण गोंधळ मांडलाय. गोंधळ म्हणजे काय? आनंदाचा कार्य असतोय. मग त्यामध्ये कोण पॉवरफुल, कोण कमी पॉवरफुल, कोण खरा कोण खोटा करण्यापेक्षा येणाऱ्या वारी करून जर आपल्याला काय माहिती घेता आली घेऊ, नाही भेटली तर मी माहिती देईल. येणाऱ्या वारीने जर उत्तर नाही दिलं किंवा नाही तिला समजलं तर त्याचा कोडा मी सोडवील. चालेल का? हा, आपण पिक्चर सारखं आधी वाऱ्या येऊ दे, काय यायचे ते घ्या.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या मोगालीच्या बैरी देवा जागरणाला यावा,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
ए आयरणीच्या बैरीनाथा जागरणाला या.
ऐरणीच्या भैरीनाथा जागरणाला या,
ओ चौमुड काला मला बना जानो, अरे जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या,
ए वाईच्या रे गणराया जागरणाला या,
वाईच्या तो गणराया जागरणाला या,
वाईच्या रे गणराया जागरणाला या.
वाईच्या तो गणराया जागरणाला या.
बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, बाई आला ग आला माझा ढवळ्या घोड्यावाला,
आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला,
बाई आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, ओ लगे आला माझा मल्हार घोड्यावाला.
आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला, आला ग आला माझा मल्हार घोड्यावाला.
आहा.
बोला, आनंदाने आलेत ना? मग हे कुलामध्ये जे जागरण गोंधळ मांडले देव आनंदाने आहे का? मग मला सांग, तू ज्या झाडामध्ये खेळतय ते झाड पण आनंदी आहे का? हा, झाडाला काय अडीअडचण नाही येत का? हा, मग आम्हाला त्या पहिले सांगा. काय कसं आहे माहितीये का, एकत्र झाड खेळतोय, झाड खेळतंय मग ते एकाचं नसतं, ते कुलाचं असतंय. जर जी देवी शक्ती येते ती देवी शक्तीने तर ते झाडाचं रक्षण नाही केलं ते आपल्या कुलाचं करील का? नाही. मग मला एक सांगा, आनंदाने आलेत, जसं या कुलाचा उद्धार कराल तसं पहिले या झाडाचा उद्धार कराल का? हा, काय अडचण येते या झाडाला? बोला. किंवा जर आनंदाने आलेत तेव्हा परत आम्ही मध्यान्ह तुम्हाला बोलू तेव्हा येणार का? जेव्हा तुम्हाला बोलावणी करून तेव्हा येणार का? हा, येणार का आनंदाने? येणार. अरे बाबा, असू दे असू दे. बोला, जसं तुम्ही आता आनंदाने आले तसंच आम्ही तुमचा परत गजर करू तेव्हा आनंदाने आमच्यासाठी धावणार का? धावेल. आता मी थोडक्यात यांची ओळख देतोय. झाड केलतंय, या झाडाच्या घरामध्ये अपंग सारखा व्यक्ती कोण आहे? पॅरिस मारलाय, लाखो मारलाय किंवा काय लुला पांगला कोण आहे का? कोणी होता का जुना? हा, पाय असा अपंग झालेला किंवा असं कोणी होता का? बोला, माहिती आहे का कोणाला? हे झाड केलं, या झाडाच्या निगडीत जी घर आहेत त्या घरी कोणी अपंग लुला पांगला कोणी होता का? हा, अहो, त्या घराच्या निगडीत म्हणजे काय, त्याचा काका भाव बीव कोणी, आई कोण होत? हा हा, मग त्यांचे पुतणे का? हा, म्हणजे मला यांची पूर्ण हिस्ट्री माझ्या समोर आलेले, काय अडचण आहे, कुठून काय आले, त्याचं कारण आहे मी सांगल. हा बोला.
हा अपंग नाही बोलताय तो, पाय मोडला होता, जखम झालती, बरी होत नव्हती किंवा काय झालता का? हा सांगतो ना, तुम्ही जास्त नका सांगू, थोडकं सांगतो हो का नाही. त्याचं कारण मी तुम्हाला मध्यान बोललो ना, इंटरव्ह्यू नंतर सांगणार आहे. झाड कुठं कमी पडतंय, हे झाड नाही ते या झाडाचं अजून झाडं फांद्या कुठं फुटल्यात का हे बघायचे आपल्याला. म्हणून देवा आनंदाने आलेत, आनंदाने जसं आम्ही तुम्हाला परत गजर करू देवा आनंदाने धावाल का? कारण मला नुसतं कुल नाही तर पहिले हे झाड मग कुल. असं गडू चालतं का? जखमा चालते का? हा मग ते सांगतो. पेनवई कोणाकडे? रायटर कोण आहे का आपला? फक्त नाव लिहा, मी त्याचा पुढचा उलगडा करून देईल, जेणेकरून तुमच्या कुलाला आणि वंशाला त्याचं कलल कशामुळे काय झालं. नुसतं गोंधळ नाचलं गालं नकोय, बरोबर आहे? हो देवा तुमचा एक नावाचा गजर करतो, जेव्हा परत आम्ही बोलू तेव्हा या आणि त्याचा उलगडा करायचं तुम्ही करा ना तर आम्हाला तरी करू द्या, बरोबर ना? का झालं होतं, कशामुळे झालं होतं, घ्या एक गजर.
हा जेजुरीच्या राजा मला राजा जागरणाला या या,
खंडेराया जागरणाला या.
ओ जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या,
ए जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या.
ओ जेजुरीच्या बरू बाजला दोन बाजला गो, आणि लिमगावच्या ना खंडोबा देवा जागरणाला या या,
ए जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या.
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या.
हो शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार, शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार.
माझा मार्तंड मल्हार मल्हार, माझा मार्तंड
हे हे शिवशंभूचा अवतार अवतार माझा खंडोबा मल्हार मल्हार, शिवशंभूचा अवतार अवतार माझा खंडोबा मल्हार मल्हार.
शंभूचा अवतार अवतार, माझा मार्तंड मल्हार मल्हार.
हे हे वारूला गोंडा गे ये रे देवा मला मारा तांडा. घोड्याला वाडा गे रे ये रे देवा मला मारा तांडा.
लागवाडागे ये रे देवा लिंगा मारतांडा वारूला गोंडागे ये रे देवा लिंगा मार.
ये हे धवळ्या घोड्यावर बसून ये ये रे देवा लिंगा मारा तांडा. धवळ्या घोड्यावर बसून ये रे ये रे देवा खंडोबा मारा तांडा.
गोड्यावर बसून ये ये रे देवा लिंगा मारतांडा. गवळ्या गोड्यावर बसून ये ये रे देवा लिंगा मारतांडा.
भोळ्या भक्ताच्या वाड्याला ये ये रे देवा लिंगा मारा तांडा. भोळ्या भक्ताच्या वाड्याला ये रे ये रे देवा खंडोबा मारा तांडा.
भक्ताच्या वाड्याला ये ये रे देवा लिंगा मारतांडा. भक्ताच्या वाड्याला ये ये रे देवा लिंगा मारतांडा.